या आहेत इथे आपल्या कल्याणीताई कड. विजय मंगल प्रतिष्ठानतर्फे या इथे महिलांसाठी स्टॉल आयोजित केले आहेत आणि सर्व स्टॉल त्यांना आमदार सुनील टिंगरे यांनी मोफत दिलेले आहेत. तर आपण पाहूया या इथे कल्याणीताईंचा कोणता स्टॉल आहे. कल्याणीताई, जरा तुमच्या स्टॉलची माहिती द्या बरं.
नमस्कार सर्वांना. माझं नाव कल्याणी कड. माझा समृद्धी लाकडी तेल घाणा या नावाने व्यवसाय आहे आणि मी गेले 3 वर्ष हा व्यवसाय करते. लाकडी तेल घाणा आपण कोरोनानंतर हा लाकडी तेल घाणा हा शब्द सर्वांना माहीत झाला, कारण की कोरोनानंतर बऱ्याच लोकांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे लाकडी तेल घाणा याविषयी वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. पण तरी पण तेल घाणा, लाकडी तेल घाणा म्हणजे जे रिफाईंड तेल आपण जे सर्रास सगळेजण वापरतो, तर रिफाईंड तेल आणि लाकडी घाण्यावरचं तेल, तर रिफाईंड तेल न वापरता जर तुम्हाला तुमच्या आरोग्याची, तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी जनजागृती करायची असेल, तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी लाकडी घाण्यावरचं तेल वापरलं पाहिजे. आणि लाकडी घाण्यावरच्या तेलामध्ये माझ्याकडे शेंगदाणा तेल, करडई तेल, सूर्यफूल तेल, खोबऱ्याचं तेल, मोहरी तेल आणि तिळाचं तेल आहे. आणि ह्या तेलाचं वैशिष्ट्य असं असतं की हे तेल एकदम प्युअर असतं आणि याला म्हणजे कोणत्याही तापमानावर तापवलं जात नाही आणि काहीही मिक्स केलं याच्यामध्ये जात नाही. घाण्यामध्ये जसं आपण शेंगदाणे वगैरे टाकतो, शेंगदाणे टाकून ते घाण्यामध्ये फिरतात आणि फक्त एका गाळणीने ते खाली येतात, म्हणजे याच्यामध्ये काही मिक्स पण नसतं आणि कोणत्या उच्च तापमानावर तापवले पण जात नाही. त्याच्यामुळे हे तेल एकदम ओरिजिनल असतात आणि आपल्या शरीरासाठी एकदम पोषक असतात. रिफाईंड तेल हे बऱ्याच तापमानावर तापवलं जातं आणि ज्यावेळेस ते तापवलं जातं त्यावेळेस त्याच्यामधली सगळी पोषक द्रव्ये सगळी निघून जातात. हा जो मेन फरक आहे रिफाईंड तेलामध्ये आणि लाकडी घाण्याच्या तेलामध्ये. आणि या तेलाचं अजून एक वैशिष्ट्य असं की आपण लोकांना सांगतो की फक्त शेंगदाणा न खाता प्रत्येक महिन्याला आलटून पालटून तेलं वापरली पाहिजे. ह्या महिन्यात शेंगदाणा, मग करडई, मग सूर्यफूल, खोबऱ्याचं आणि मोहरीचं पण तेल खाल्लं पाहिजे. थंडीमध्ये मोहरीचं तेल आणि खोबऱ्याचं तेल पण खूप चांगलं असतं शरीरासाठी, हे पण खाल्लं पाहिजे आपण. आणि खोबऱ्याचं तेल खाण्यासाठी पण आणि केसांसाठी पण खरंच खूप चांगलं आहे. आणि प्लस तिळाचं तेल मालिशसाठी चांगलं आहे. आणि हे पण तेल म्हणजे हाडांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी हे तेल अत्यंत चांगलं आहे. तसंच माझ्याकडे सेंदव मीठ आहे. हे सेंदव मीठ जे आपण रेग्युलर पांढरं मीठ वापरतो ते वापरण्याऐवजी हे सेंदव मीठ आपण कायम आहारात वापरलं पाहिजे. नुसतं उपवासाला न वापरता वर्षभर आपण हे मीठ वापरलं पाहिजे. मला असं याच्यामध्ये खनिज वगैरे भरपूर असतात. आणि ही हळद आहे, ही सेलम हळद आहे, आमच्या घरचीच हळद आहे ही.
चांगल्या क्वालिटीची हळद आहे ही. तर अशी माझ्याकडे सर्व प्रॉडक्ट्स आहेत आणि मी नक्की सांगेल की तुम्ही रिफाईंड तेल न वापरता लाकडी घाण्यावरचं तेल वापरून म्हणजे स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे.
धन्यवाद.
कल्याणीताईंनी जे हे तेल दाखवलेले आहेत, हे जे तेल आहे ते मी स्वतः वापरलेले आहेत, वापरून पाहिलेलं आहेत. मला वाटतं मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे ना?
सूर्यफूल.
सूर्यफूल वापरले होतं.
सूर्यफूल तेल वापरलं होतं.
हां, छान होतं ते तेल. आणि यांच्याकडचं शेंगदाणा ऑइलसुद्धा चांगलं आहे. आणि तुमचं स्वतःचा लाकडी घाणा आहे.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग, हो.
आणि आपण जे बाहेरचे तेल खातो ते डबल फिल्टर असतात वाटतं.
हो हो, डबल फिल्टर.
तर तसं हे
ट्रिपल फिल्टर आहे, पाम ऑइल टाकतात. ते काय काय टाकतील, पाम ऑइल टाकतात.
हो, पाम ऑइल मिक्स करून.
अच्छा, ते बाहेरचं तेल.
हो, रिफाईंड तेल, हो.
हो, याच्यात तशी काहीच मिलावट नसते.
रिफाईंड टाकतात.
नसते.
तर काहीच नसतं, तुम्ही बसून काढून घ्या.
बरोबर आहे. हो, नाही मी वापरलंय ना हे तेल. आणि हे खोबऱ्याचं प्युअर तेल आहे. हे मला आता सध्या खूप आवडले आणि हे मी कल्याणीताईकडून घेणार आहे हे तेल. आणि हे त्यांचं समृध्दी लाकडी घाण्याचेच सगळे प्रोडक्ट आहेत. तर हे तिळाचं तेल आहे. तर आता मोहरी आहे, मोहरीचं तेल आहे.
हे मोहरी आहे आणि हे
हे सुद्धा जेवणासाठी वापरतात, मालिशसाठी सुद्धा वापरतात.
वापरू शकतो, मालिशसाठी वापरू शकतो.
आणि हे जे आहे हे तिळाचं तेल आहे.
तिळाचं
शक्यतो बाजारात तिळाचं तेल घेताना खूप भीती वाटते, कारण ते महाग सुद्धा असतं आणि ते
ओरिजिनल आहे की नाही ते.
ओरिजिनल आहे का नाही त्यात शंकाच असते, कारण काही तिळाची तेलं फक्त दिव्यासाठी असतात आणि काही जेवणासाठी वेगळी, पण दोन्ही याच्यावर शुद्ध लिहिलेलं असतं.
हो हो,
मग दिव्यासाठी कोणतं आणि जेवणासाठी कोणतं वापरायचं त्यात कन्फ्युजन होतं. कारण मी एकदा आणलं होतं तेल, शुद्ध तेल, पण मला ते नाही आवडलं, त्याने आम्हाला त्रास झाला. म्हणून तिळाचं तेल बाहेरचं दुकानातलं वापरताना खूप विचार करून घ्यावं लागतं. आणि यांचं हे शुद्ध लाकडी घाण्याचं तिळाचं तेल आहे, त्याच्यामुळे यात काही शंकाच नाही. आणि शिवाय थंडीचे दिवसही आता येणार आहेत, तेल हे उत्तमच आहे. आणि इथे त्यांची ती हळद आहे जी ही हे त्यांचं स्वतःचंच प्रोडक्ट आहे ही हळदसुद्धा. आणि भविष्यात ते यांचे अनेक प्रोडक्ट आता वाढवत जातील. त्यांना खूप चांगला प्रतिसाद आहे आणि दिवसेंदिवस त्यांच्या प्रोडक्टमध्ये पण प्रगती होत राहणार आहे. नवीन नवीन प्रोडक्ट त्यांचे येत जातील. आणि आपल्या सर्व सख्यांनी मैत्रिणींनी त्यांच्या स्टॉलला भेट द्यावी. खूप छान आहे आणि खूप छान त्या आपल्याला समजावूनही सांगतात. तर मला खूपच आवडलं त्यांचं प्रोडक्ट, कारण मी स्वतः वापरलेलं आहे. Thank you.
Thank you, धन्यवाद.